सुप्रिया सुळेंकडून देशमुख आणि महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट. मी कुणालाही भेटणार नाही, तडजोड करणार नाही, सुप्रिया सुळेंचा सुरेश धसांना अप्रत्यक्ष टोला. राज्य मंत्रिमंडळ बैठकीला सुरुवात. धनंजय मुंडेंची दांडी चर्चेचा विषय. बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय अपेक्षित. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवस्मारकाच्या रखडलेल्या कामाचा निषेध. Sharad Pawar गटाची गिरगाव चौपाटीवर निदर्शनं. तुळजाभवानीच्या तुळजापुरात ड्रग्जचा बाजार. तुळजापुरात अडीच वर्षांपासून ड्रग्ज तस्करी होत असल्याचा पुजाऱ्यांचा आरोप. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी दुर्लक्ष केल्याचा दावा. युट्यूबर रणवीर अलाहाबादियाला सुप्रीम कोर्टाचा मोठा झटका. पुढील काही काळ शो करण्यापासून अलाहाबादियाला बंदी. पासपोर्ट जमा करण्याचे कोर्टाचे आदेश. शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना. अकोल्यात गहू आणि मोहरीचा वापर करून भव्य रांगोळी.